धर्मनिरपेक्षतेचे आणि समाजहिताचे तत्वज्ञान जगणारा नेता जितेंद्र आव्हाड. महाराष्ट्राच्या राजकारणात ठाम भूमिका घेणारे आणि बिनधास्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध असलेले नेते जितेंद्र आव्हाड यांचा प्रवास हा नेहमीच चर्चेत राहिला आहे. आज आपण त्यांच्या राजकीय वाटचालीचा आणि वैचारिक तत्वज्ञानाचा आढावा घेणार आहोत. निमित्त आहे त्यांच्या वाढदिवसाचे. विद्यार्थी दशेतील राजकारणापासून सुरू झालेला जितेंद्र आव्हाड यांचा प्रवास महाराष्ट्राच्या विधानसभेपर्यंत पोहोचला. त्यांचे सोशलिस्ट विचारसरणी याच्यावर अढळ प्रेम आहे. पक्षीय राजकारण असो वा सामाजिक प्रश्न, आव्हाड यांचा स्पष्ट वक्ता आणि संघर्षशील स्वभाव त्यांना इतर राजकारण्यांपेक्षा नेहमीच वेगळं ठरवत आलाय. गरीब, वंचित, अल्पसंख्याक यांच्या बाजूने उभं राहणं हेच खरं राजकारण आहे. राजकारण हे केवळ निवडणुकीपुरतं नसावं, हे समाजहितासाठी असावं. म्हणूनच सेक्युलरिझम आणि समाजवादी विचारसरणी यालाच जितेंद्र आव्हाड तत्वज्ञान मानतात. लोकशाहीत राजकारण म्हणजे केवळ सत्तेचा खेळ नसतो, तर विचारांची लढाई असते, असं आव्हाड नेहमी सांगतात. त्यामुळेच ते वेळोवेळी धर्मनिरपेक्षतेचे आणि समाजहिताचे मुद्दे मांडत आले आहेत. आज जर धर्माच्या नावावर मते मागितली जात असतील तर ती लोकशाहीची अधपतनाची सुरुवात आहे. म्हणूनच स्वतःच्या भूमिकांवर ठाम राहावं लागतंय, जरी त्यासाठी टीका सहन करावी लागली तरी. हाच जितेंद्र आव्हाड यांचा राजकारणाचा गाभा आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या या स्पष्ट भाष्यांमुळे त्यांच्यावर टीका देखील होते, मात्र त्यांनी आपली भूमिका बदलली नाही. राजकारणात विचारप्रधान नेतृत्वाची गरज आहे, यावर त्यांनी कायम भर दिला आहे. आव्हाड यांचे राजकारण हे प्रत्येक वंचिताच्या हक्कासाठी झगडणारे आहे. त्यांच्या भाषणांतून क्रांतिकारी विचारधारा झळकते, म्हणूनच ते क्रांतिकारी, सेक्युलर आणि तत्वज्ञ नेता म्हणून ओळखले जातात. जितेंद्र आव्हाड यांच्या या विचारांनी महाराष्ट्राच्या राजकारणाला नेहमीच दिशा दिली आहे. त्यांचा हा वैचारिक प्रवास आपल्याला बरंच काही शिकवून जातो. क्रांती, तत्वज्ञान आणि धर्मनिरपेक्षता यांचा मिलाप म्हणजे जितेंद्र आव्हाड. राजकारणात विचारांची लढाई लढणारा एक ठाम नेता. अशा या ठाम निश्चित भूमिकेच्या वाढदिवसानिमित्त आपली दुनियादारीच्या मनपूर्वक शुभेच्छा.